हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी सुवास, दिव्यांची सजली आरास, मनाचा वाढवी उल्हास. दिवाळी पाडव्याच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, यंदाचा दिवाळी महापर्व शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू अश्विन कृष्ण द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत, अर्थात शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. मित्रांनो, आपला सर्वांना परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. यंदाची दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धी भरभराटीची, सुख शांती व समाधानाची जावो. आज सहावा दिवस मित्रांनो या पर्वाचा, बुधवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, कार्तिक शुक्ल प्रतिपदा अर्थात बली प्रतिपदा किंवा दिवाळी पाडवा आपण ज्याला म्हणतो. साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त आजचा आहे मित्रांनो. यामुळे कुठल्याही कार्यासाठी, शुभ कार्यासाठी आपल्याला पंचांग शुद्धी पाहण्याची गरज नाही. दीपावली पाडवा आगमनाने आपल्या आयुष्यात सदैव गोडवा यावा. सत्याचा असत्यावरील विजय नेहमीच प्रेरणादायी ठरावा. दिवाळीच्या दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त दिवाळी पाडवा आहे. मित्रांनो, आज सत्यवान सावित्री सत्य धार्मिक कथेनुसार महासती पतिव्रत्य धर्माचे दरवर्षी स्मरण व्हावे म्हणून हिंदू धर्मातील प्रत्येक पत्नीने आपल्या पतिराजा सूर्योदयापूर्वी तेला अंग अभ्यंग स्नान घालावे, औक्षण करावे, पाद्यपूजन करून उजव्या अंगठ्याचे तीर्थ प्राशन करावे, पतीला गोडधोड जेवण देणे, पतिराजाने आपल्या प्रिय पत्नीस काही अनमोल अशी भेटवस्तू द्यावी. पती पत्नीच्या एक निष्ठेचा हा सण आहे मित्रांनो. वास्तविक आता पती पत्नीमध्ये कसे संबंध आहेत त्यावर हा सण अवलंबून असणार आहे. प्रेमाचं नातं यामध्ये असणार आहे. कमी जास्तपणा होऊ शकतो. इतरांनी नेहमीप्रमाणे सूर्योदयापूर्वी तेला अभ्यंग स्नान करावे, पहाटे दीपोत्सव करावा, फटाके वाजवा, दिवाळी फराळाचा आस्वाद घ्यावा. मित्रांनो, गोमातेच्या शेणापासून व अन्नराशीपासून लहान मुले प्रति गोवर्धन पर्वत बनवतात. त्यावर श्रीकृष्ण, इंद्रदेव, गाय वासरे, प्रजा जन यांच्या मूर्त्या उभ्या करतात, त्यांचे पंचोपचार पूजा करतात. भगवान श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवला जातो, कारण भगवंतानेच द्वापार युगात देवराज इंद्राच्या जलकोपापासून गोकुळवासियांचे गोवर्धन पर्वत एका करंगळीवर उचलून धरल्याने संरक्षण केले होते. परिणामी देवराज इंद्राचा अहंकार नष्ट झाला होता मित्रांनो या घटनेने.
व्यापारी वर्गाचा महत्त्वाचा दिवस, वर्षभराचा जमा खर्च निकालात काढण्याचा वा हिशोब पुढे ओढण्याचा दिवस, नवीन खातेवही पूजनाचा आजचा दिवस असतो त्यांचा मित्रांनो. काल आपण लक्ष्मी पूजनात नवीन वही पेनाचे पूजन केले आहे. आजपासून त्यावर आपला घरगुती जमा खर्च लिहिण्यास आपण सुरुवात करावी मित्रांनो. आपल्या देवघराशेजारी एका पाटावर वा चौरंगावर नवीन वस्त्र अंथरून राजा महाबली व त्याची पत्नी विंध्यावली यांच्या प्रतिमा मांडा. बटुक वामन अवताराची प्रतिमा ठेवा. यांचे पंचोपचार पूजन करा. पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवा. या निमित्त ब्राह्मण देवतेला यथाशक्ती काही दान धर्म अवश्य करा. महाबली दैत्यराज भगवान विष्णूचा परम भक्त व भक्त प्रल्हादाचा नातू होता. त्रिपाद भूमी अर्थात स्वर्ग, भूलोक व स्वतः मस्तक भगवान वामन बटूला दान करून भगवंताला शरण गेला मित्रांनो. प्रसन्न होऊन भगवंताने त्याला पाताळाचे राज्य दिले व स्वतः तेथील द्वापार बनले. माता महालक्ष्मीने बलीला भावाच्या बंधनात अडकवून भगवंताची सुटका करून घेतली, पण वरदान म्हणून या पृथ्वीवर तीन दिवसाचे राज्य दिले. अश्विन शिवरात्री, अमावस्या व कार्तिक शुक्ल प्रतिपदा. यम दीपदान करणाऱ्यांना अपमृत्यू देऊ नका, यम यातना देऊ नका. लक्ष्मीने या दिवशी निरंतर वास करावा, यालाच बलिराज्य म्हटले आहे. दिवाळ सण मित्रांनो, हा दिवाळ सण म्हणजे नवीन लग्न झालेल्या जावयाचा सासरवाडीला योग्य तो यथाशक्तीने मान सन्मान आवर्जून केला जातो मित्रांनो. सोने, चांदी, महागडे वस्त्र व वस्तूंची खरेदी या अर्ध्या मुहूर्तावर केली जाते. यासाठी मुहूर्त पाहण्याची आज गरज नाही मित्रांनो. अर्धा साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण या दिवशी जे काही कर्म कराल त्याचे आपल्याला चांगलेच फळ मिळणार आहे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार मित्रांनो. कारण आपले जीवन हे कर्म सिद्धांतावर अवलंबून आहे. भगवान श्रीकृष्णाने आपल्याला गीतेमध्ये सांगितलेले आहे, त्याचेच पालन आपल्याला करायचे आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा बली प्रतिपदा संबंधी किंवा दिवाळी पाडवा संबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपली मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिव शंभो महादेव.